Maharashtra राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानांतर्गत गुरुमाऊली, शिवशंभू आणि सद्गुरू समर्थ महिला बचत गटांच्या वतीने राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथे महिला मेळावा घेण्यात आला. अध्यक्षस्थानी सरपंच वनिता पाटील होत्या. महिला संघटन हा ग्रामविकासाची महत्त्वाची भूमिका पार पाडणारा दुवा आहे. महिलांनी स्वावलंबनासाठी उमेदीच्या योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन तालुका अभियान व्यवस्थापक दिगंबर तहसीलदार यांनी केले. तर सरपंच वनिता पाटील यांनी महिलांच्या सहभाग आणि उत्साहामुळे उमेदचा उद्देश यशस्वी होतो आहे. संपत्तीपेक्षा मैत्री आणि नाती जपणे आवश्यक असल्याचं सांगितलं. यावेळी आर्थिक तालुका समावेशक रणजित साळुंके, बँक सखी माया संगपाळ, गीता लोकरे, निशा तराळ, ग्रामपंचायत सदस्य बाजीराव संगपाळ, सलोनी संगपाळ, युवराज चांदेकर आदींसह महिला बचत गटांच्या प्रतिनिधी उपस्थित होत्या. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.